Welcome to my YouTube channel. तर आम्ही आज सगळे चाललो आहे ड्रॅगन पॅलेसला. तिथे आहे बुद्ध पौर्णिमेचे कार्यक्रम. सो आम्ही सगळे रेडी झालो आहेत आणि निघालो आहे. आई तयार झाली आहे छान आणि पप्पा पण तयार झाले आहे. पप्पा, जय भीम.
जय भीम.
चला चला तर मग निघूयात आता. सो आम्ही सगळे निघालो आहे. अनघा, अनघा, आबा आणि आजू.
कसं आहे का?
मावशी कुठे गेली ग? मावशी, मावशीला काम असल्यामुळे मावशी आज घरी आहे.
मावशी आहे घरी.
सो आम्ही सगळे निघालो आहे.
अनघा बाय
आज आहे बुद्ध पौर्णिमा. चला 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 चला.
आजपासून सुरू झाले.
मावशीला आज काम आहे, त्याच्यामुळे ती येऊ नाही शकत आहे. चला चला.
बाय करून दे अनघा. बाय बाय अनघा, बाय करून दे, बाय त्यांना बाय करून दे.
हॅलो आहेत.
त्या दिवशी कच्चे दिले म्हणा तुम्ही. ए म्हणा.
नाही ग, राहू दे. आजू आजू. आम्ही बघत आहे ओलाची वाट
येते आहे का?
आणि अनघा आ इकडून पारडीकडून.
कुठून, कोणत्या बाजूने येते? कोणत्या बाजून?
आमची
पुढे बसू का आम्ही?
हो गाडी आली आहे आता आणि अनघा रेडी आहे जायला.
गाडी आली, गाडी आली, ती आली अनघा, गाडी आली.
गाडी आली.
ही ही गाडी आली, गाडी आली, गाडी या बघ
Eight zero eight
wow, नवीन नवीनच आली, नवीन कोरस आली.
अनघा. अच्छा कर, अच्छा कर, अच्छा कर.
गाडी आली, आम्ही चाललो आता. चला बसा. या बसा तुम्ही.
रिंकू ते बघत आहे, अनघा बघत आहे बघ.
हा सगळे बसत आहे.
तू इकडून ये.
तू इकडून येते,
अनघा
आण का
तू इकडून होते का?
नाही नाही दिसतंय ना अनघा?
हो, तुला अनघा दिसत नाहीये ना?
ह्या ह्या बाजून येतो.
नाही नाही नाही, आता राहू दे.
हं.
हे दिसते.
आण का? ओय.
अनघा चालली फिरायला. अरे वा, हसली.
ए पोरगी, कसं आहे ना का? ए ए
तुम्ही तिकडून आला तिथे फाटकाच्या घरचं लग्न.
हम्म.
अनघा निघाली ड्रॅगन पॅलेस बघायला. अनघाचं फर्स्ट टाइम.
त्या गाडी घोड्या हे आहे.
अनघा ही बघ, अनघा आम्ही सगळे येतोय का?
मग
So welcome to Kamthi. So आम्ही पोचलो आहे कामठी परिसरामध्ये. बघू शकता बॅनरवरती ड्रॅगन पॅलेस लिहिलेलं आहे. काय भव्य असं वातावरण वाटतं ना कामठी परिसरातलं. तिथे दीक्षाभूमीसारखं स्तूप आहे आणि अशा प्रकारे आम्ही कामठी ड्रॅगन पॅलेस इथे एंटर केलं आहे. सो बघू शकता वातावरण फार सुंदर होतं, आभाळ होतं त्या दिवशी आणि हिरवगार असं ड्रॅगन पॅलेस. वाव, काय सुंदर वाटतंय निसर्ग, छान.
ड्रॅगन पॅलेस.
आपण कुठे आलो?
आपण आलो आहे ड्रॅगन पॅलेसला, जसं की तुम्ही बघू शकता.
हम्म.
अनघा आली आहे झोपीला. छान.
अशी चालन तेव्हा आणशील अजून त्या पोरीसारखे.
हो,
हो हो.
काय जवळ म्हटलं ते चप्पल इथं काढा, तितक्यातच जाऊ पाहिजे बिना चप्पल ना पाय जळण. इकडे नाही आले होते का तुम्ही इकडं?
गवत माझं फेवरेट.
अनघा ए अनघा ए ए ए ए ए.
काय ग्रीनरी आहे इकडचं गवत वाळत नाही का एवढं कडक ऊन राहते तरी किती हिरवंगार.
पाणी टाकतात ना.
सो आम्ही मग निवांत ड्रॅगन पॅलेस स्तूपमध्ये बसलेलो होतो. खूप छान वाटतं तिथे, बघू शकता खूप शांत वाटतं तिथं, पीसफुल वातावरण असं असतं आणि सर्वत्र शांत वातावरण होतं. अनघाला आम्ही थोडा वेळ खाली ब- लेटवलं तिला, ती छान असं शांत झाली होती तिथे गेल्याबरोबर. छान वाटतं ना. तिचे बाबा तिला घेऊन बसलेले होते असं, आणि आजी आबा आणि सर्व आम्ही असं स्तूपमध्ये बसलेलो होतो. बरेच दिवसानंतर जाऊन फार बरं वाटलं, खूप छान वाटलं तिथे जाऊन. तुम्ही पण नक्कीच भेट द्या ड्रॅगन पॅलेस.
व्हिडिओ आहे, उल्लू बनवलं.
चष्मा. अरे बापा, चष्मा ओढते.
यांच्या व्हिडिओला भरपूर लोक पाहतात.
तू पण काढणार ते तुझं काढते ना मी ते ना त्यांच्यासोबत.
ते समोर समोरच पळते ते काय. वाव, काय सुंदर वाटतोय ना ड्रॅगन पॅलेस कामठी इथला परिसर. असं वाटतंय निसर्गाने हिरवी चादर ओढली असावी, असं सुंदर निसर्ग वाटतोय तिथला. काय सुंदर परिसर आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आम्ही अनघाला एक बेडशीट टाकून गवतावर लेटवलेलं होतं, कारण आम्हाला प्रचंड भूक लागली होती. आम्ही भेल घेतली तिथे आणि मस्त भेल एन्जॉय केली आणि अनघाने निसर्ग एन्जॉय केला. सो ती व्ह्यूज बघते सगळीकडे, बघू शकता. तिच्या हातात आम्ही फ्रुटीची बॉटल देऊन दिली, कारण ती फार मागे लागली होती बॉटलच्या. सो तिला खेळायला देऊन दिली ती बॉटल आणि आम्ही भेल एन्जॉय केली. येस, मी तर निस या निसर्गाच्या प्रेमातच पडली आहे. बापरे, काय छान वाटतंय हिरवगार, खूप छान.
अरे वा,
तुम्ही पण नक्कीच भेट द्या ड्रॅगन पॅलेस कामठी नागपूर येथे.
नग नग. अरे का इकडे बघ, इकडे बघ. अरे का इकडे बघ.
अनघा, ही बघ, ही बघ बेटा. तुम्ही असं नमो नमो करायला लावा ना तिला.
नमो नमो.
इतका छान व्ह्यूज पाहून आम्हाला व्हिडिओजचा मोह काही आवरेच नाही. सो आम्ही काही व्हिडिओज क्लिक केले आहे, त्याच्या क्लिप्स मग समोर शेअर करतेच आहे. तुम्ही नक्कीच बघा आणि एन्जॉय करा आमच्यासोबत. ये.
झुळझुळ वाहणारा पाण्याचा आवाज किती छान वाटतो ना कानाला ऐकताना. वाव, मस्त.
समोर.
ये ना तू ना फवारा मी काढतो तुझा दोघांचा.
हो हो.
ये ना तू आणि त्यांच्याच बाजूला.
सो निवांत वेळ ड्रॅगन पॅलेस कामठी येथे घालून आम्ही निघालो घरच्या दिशेने. खूप छान वाटलं. आता परत कधी येऊ याची वाट आहे. Bye bye Dragon Palace Kamthi, परत भेटू. मम्मा, आम्ही निघालो घराच्या दिशेने आता.
हा Bye bye.
Okay, bye bye. पप्पा, आम्ही निघालो आता घराच्या दिशेने.
आता घरी चाललो.
आता आम्ही घरी चाललो.
<laughs>
थोडीशी हवा चांगला राहिला असतो ना.
हो, आता ऊन पडायला लागलं.
सो ड्रॅगन पॅलेसमधून निघाल्यावर बाहेर असे सुंदर वस्तूंचे स्टॉल लागलेले आहेत.
हे पहा ना, हे बघ.
तिथे छान छान मूर्त्या आहेत बुद्धांच्या, कॅन्डल्स आहेत, परत पोस्टर्स आहेत आणि काय म्हणता येईल ते काय म्हणतात त्याला, ते वाजतं झुनझुन ते पण आहे आणि वाईल्ड काइंड्स आहे.
हा, ते पण छान आहे.
खूप छान छान वस्तू घेण्यासारखे आहेत. तुम्ही नक्कीच भेट द्या.
ते तिसऱ्या नंबरचं.
सो निवांत वेळ अनघाने आम्हाला दिलेला. त्यानंतर अनघा झोपी गेलेली आहे.
आता मनाची
तू म्हणे टोकदार राहते तर उठते, हे गोल आहे.
हम्म, हम्म. हे अशी घरीच बनवू शकतो. पिवळे मणी तर आहे आपल्याकडे.
कुठे ठेवशील आता?
हा
हे खाता आईस्क्रीम.
हा नाही का? ते कुठे गेले?
तिला घेऊन अंदर उभं बसले. ऊन प्रचंड असल्यामुळे आम्ही काहीतरी थंड घेतलं. सो आम्ही घेतली आईस्क्रीम आणि आईस्क्रीम एन्जॉय केली. बघू शकता समोर. आणि अनघाला फार गरम होत होतो, त्याच्यामुळे तिचे बाबा तिला कॅबिनमध्ये घेऊन उभे होते हवेखाली. फार गरम होतं त्या दिवशी येताना, त्यामुळे ती निवांत हवा घेते आहे बाबासोबत उभी राहून. ए त्यानंतर आम्ही ओला बुक केलेली होती. सो बघू शकता आमची ओला आलेली आहे आणि आम्ही निघालो घरच्या दिशेने. तोपर्यंत बाय बाय ड्रॅगन पॅलेस. निघतो आम्ही घरी आता.
इथंच बसा.
जय भीम, नमो बुद्धाय.
आहे.
जा बस.
तू तिकडं चल.
त्यानंतर ड्रॅगन पॅलेस कामठी येथे काय काही आम्ही पिक्चर्स क्लिक केले, ते मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. बघू शकता, सुंदर सुंदर पिक्चर्स क्लिक केले आम्ही. सो मी त्या तुमच्यासोबत शेअर करते आहे. तोपर्यंत मी इथेच विराम घेते माझ्या व्लॉगला. परत भेटू माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आयुष्य एन्जॉय करत राहा. तोपर्यंत ह्या क्लिप्स बघा. बाय बाय गाईस, परत भेटू.